नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आता आपल्या नर्सरीमध्ये हे आंब्याच्या 2 वर्षाच्या रोपांचं, कलमांचं, केशर आंब्याच्या लोडिंग चालू आहे. आणि आता बघू शकतोय आपण आता हे पूर्ण प्लॉट आपण त्याच्याबद्दल माहिती घेणारच आहोत, किती उंची आहे काय सगळ्या गोष्टी. तत्पूर्वी फक्त आपण एवढं आता इथं बघूया की गाडी जी भरायची चालू आहे ती नांदेडसाठी भरायची आहे आणि जवळजवळ टोटल 3000 रोपं आपल्याला या गाडीमध्ये भरायचे आहेत. जवळजवळ 14 ते 15 टन माल आपण ह्या गाडीमध्ये भरणार आहे. तशी गाडीसुद्धा आपण सांगितलेली आहे, मोठी गाडी आहे, आयशर गाडी आहे आणि 15 टन माल आपण ह्याच्यामध्ये लोडिंग करणार आहोत. आता बघू शकतो आमच्यावरती अंदादादा आहेत, त्यांनी पण आपल्याला हात घेऊन सहकार्य केलेलं आहे आणि ती गाडी भरत आहे. तिकडे आमच्या आता संजय मामा आलेले आहेत. संजय मामा नमस्कार. आता हे सुद्धा या गाडीकडे नियोजनात आहेत आणि आमचे बाकी लेडीज वर्गसुद्धा आहे खाली. आता ते पाणी प्यायसाठी थांबलेले आहेत आणि त्यातच आपल्याला वेळ मिळाल्यानंतर आपण आता हे व्हिडिओ करायचं नियोजन घेतलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतोय केशर आंबा म्हटला तर आपल्याकडं 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत रोपं असतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. 35 एकरात नर्सरी आहे, 40 वर्ष जुनी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची, कमर्शियल काय झाडं असतील अशी सर्वच प्रकारची झाडं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर आपल्याकडे 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत आणि खात्रीशीर रोपं मिळतात, फ्री सल्ला मार्गदर्शन असतंय आणि तसेच आपण क्वांटिटी असेल तर रोपं घरपोचसुद्धा देतो आहे. आता हे नांदेडसाठी जे लोडिंग चालू आहे ते अशाच पद्धतीनं घरपोच आपण त्यांना रोपं दिलेले आहेत. आणि ह्या रोपाचा जे दर आहे ते जनरली 200 रुपये दर आहे आणि नांदेडला आपण एकदम जास्त क्वांटिटी घेतल्यामुळं गाडी भाडं जे काय 15 टनाचं आहे ते न लावता 200 रुपयांना आपण रोपं पोच दिलेले आहेत. आपण आता कोकणात जावा किंवा कुठेही जावा, आपल्याला जनरली जागेवरच तो दर असतो. ट्रान्सपोर्टेशन हे कुठलीही नर्सरी शक्यतो देत नाही, पण आपण काय करतोय क्वांटिटीनुसार करतोय. असं नाही की दरवेळेसच आपण ट्रान्सपोर्टेशन करतोय, कारण रोपं जर तुमची 200-500 असतील तर ट्रान्सपोर्टेशन हे आपल्याला करावं लागतं. रोपाचा दर हा कमी जास्त केला जातो. अशा प्रत्येक डीलचं काहीतरी गणित वेगळं असतंय, तर त्या पद्धतीनं आपल्याला करायचं असतं नियोजन. आता तुम्ही कोणत्याही प्रकारच्या लागवडीमध्ये इंटरेस्टेड असाल तर खाली आपला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट करा. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा रोपं बुक करू शकताय आणि रोपं घेऊ शकताय. आता बघू शकता इकडं आता आमच्या नर्सरीचे मॅनेजर दिगंबर कुंभार असतील, ते सुद्धा आपल्या इथं आलेले आहेत. त्यानंतर आपले जाधव असतील, तिकडं झाडग्यांना आहेत, JCBचं काम चालू आहे, प्लॉट साफ करायचं. तर मित्रांनो हे अशा पद्धतीनं आपल्याकडं जवळजवळ 200-250 लेबर आहेत आणि काम हे अशा पद्धतीनं सिस्टमॅटिक काम चालतं. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपली नर्सरी असते चालू आणि 1 ते 2 जेवायला ब्रेक असतो. किती काम महत्त्वाचं असेल, अतिमहत्त्वाचं असेल तरी 1 ते 2 हा कामगारांसाठी ब्रेक दिला जातो. मध्ये आधी पाण्यासाठी किंवा किरकोळ काय कामासाठी असेल तर ते लोकांना ब्रेक हा घेत असतात आपल्या पद्धतीनं, जसं काम पुढं लोडिंग आहे त्यानुसार किंवा काय बाकीचं काम असेल तर. मित्रांनो, हे असं थोडक्यात आपल्या नर्सरीचं शेड्यूल आहे. आणि आंबा म्हटलं तर आपण आता आंब्याचे बरेच व्हिडिओ आहेत आणि मला असं वाटतं व्हिडिओमध्ये परत परत त्याच गोष्टी सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना ज्यावेळेस लागवड करायची आहे त्यावेळेस ते डायरेक्ट आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतात. आता माहितीपर जे व्हिडिओ आहेत किंवा आंब्याचा सल्ला मार्गदर्शनचा जो भाग आहे, जवळजवळ 15-20 मिनिटाचा व्हिडिओ आहे, ते आपण हा सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकताय. त्यामध्ये खड्डे घेण्यापासून ते माल विक्रीपर्यंतचं सगळं नियोजन त्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये जनरल चर्चा करणार आहोत, कारण सगळ्या गोष्टी महत्त्वाचं असं आहे की ज्यावेळेस तुम्हाला लागवड करायची आहे किंवा काय करायचं आहे त्यावेळेस तुम्ही फोन केला तर सविस्तर ही माहिती आपल्याला मिळत असते आणि त्या पद्धतीनं नियोजन करता येत असते. तर मित्रांनो, पहिली गोष्ट, हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो तुमचा लाईक, शेअर, सबस्क्राईब आमचं प्रोत्साहन वाढवत असतो आणि नवनवीन माहिती देण्यासाठी किंवा आम्हाला प्रोत्साहन मिळत असतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे आपलं नर्सरीचा आपण थोडासा व्ह्यूसुद्धा बघूया बोलता बोलता. तर आता बघू शकतो आपण इकडं आता आपलं पॉलीहाऊस आहे. आता ह्या पॉलीहाऊसमध्ये आपली जी काय छोटे छोटे प्लांट्स तयार करायचे चालू असतात, त्याचं काम चालू असते. प्लांट्स बनवून ठेवलेले आहेत. आता त्याचासुद्धा एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेला असतो किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टी दाखवल्या जातात, तर ते सुद्धा तुम्ही शॉर्ट व्हिडिओसुद्धा पाहू शकताय. पोस्टमध्ये आपल्याकडे जी झाडं उपलब्ध असतात ते तुम्हाला पोस्टमध्ये पाहायला मिळत असतात. तर हे अशा पद्धतीनं आपल्या थोडक्यात नर्सरीचं नियोजन आहे. आपल्याकडं 3 वर्षाचा आंबा आहे. आता 3 वर्षाचा सुद्धा आपण आंबा बघू शकतोय. 14-16 बॅगला आंबा आहे. उंची म्हटलं तर 5-6 फूट उंची आहे. जनरली अशा पद्धतीनं वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या बॅगमध्ये आपल्याकडे रोपं अवेलेबल असतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळतं आहे, अनुदानला बिल मिळतं आहे. तर मित्रांनो, असं कोणतंही शेतीविषयक रिलेटेड काम असेल किंवा नर्सरी झाडांच्या विषयी असेल तर तुम्ही बिनधास्त कॉल करू शकताय किंवा किरकोळ काय तुमची इन्क्वायरी असेल तर ती कमेंट करूनसुद्धा तुम्ही विचारू शकताय. आणि नर्सरीवर येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होईल, सविस्तर माहिती मिळेल. आज आता ही नांदेडला गाडी लोडिंग चालू आहे आणि आपल्याकडं बीडमधनं शेतकरीसुद्धा आपल्याकडे विजिटला येणार आहेत, आलेले आहेत सांगलीपर्यंत.